दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली असून मालती शंकर थविल, शरद पवार गटाकडून भास्कर भगरे तर मकपाकडून जीवा पांडू गावित तर अपक्ष उमेदवार हरिश्चंद्र चव्हाण यांनी फॉर्म भरल्याने ताईंना नुकसान होण्याचे चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे दिंडोरी लोकसभेमध्ये अजूनच जास्त चुरस वाढल्याने संकेत दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भास्कर भगरे तर भाजपाकडून डॉक्टर भारतीताई पवार, माकपकडून JP Gavit तर अपक्ष उमेदवार हरिश्चंद्र चव्हाण यांनी अपक्ष फॉर्म भरला म्हणून युतीला आघाडी बिघाडीचे संकेत दिसत आहेत. निवडणुकीच्या रिंगणात आता वंचितने देखील उमेदवारी दिल्याने दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार आहे. 11 एप्रिल 2024 रोजी जी वंचितने गुलाब बर्डे यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव त्यांची उमेदवारी मागे घेत मालती थविल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आघाडीतील बिघाडी पाहून उमेदवारांचे टेन्शन वाढले आहे. JP Gavit निवडणूक लढणार, हरिश्चंद्र चव्हाण अपक्ष निवडणूक लढणार. दिंडोरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडीमुळे चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाने खासदार डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिल्याने त्यांच्याच विरोधात शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे व माजी आमदार कॉम्रेड JP Gavit व भाजपाचे माजी लोकसभेत हरिश्चंद्र चव्हाण हे देखील बंडखोरीच्या पावित्र्यात असल्याचे संकेत दिसून येत आहेत. तर एकीकडे भास्कर भगरे आणि भारती पवार यांच्या लढतीत हरिश्चंद्र चव्हाण व JP Gavit Vanchit Bahujan आघाडीचे उमेदवार मालती थविल यांनी उडी घेतल्याने भारती पवार व भास्कर भगरे यांना निवडणूक जड जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न जोर धरत असल्याने भारती पवार यांना सदरची निवडणूक जड जाण्याची शक्यता सर्वसामान्यांकडून वर्तवली जात आहे. वंचित बहुजन आघाडीने दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मालती शंकर थविल यांना उमेदवारी दिल्याने भारती पवार व भास्कर भगरे, JP Gavit तर हरिश्चंद्र चव्हाण यांनी उडी मारल्याने आणखीनच निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nashik.